आता माझी नुकतीच Lust for Mumbai नावाची कादंबरी प्रकाशित झालेली आहे.
हो, हो. हो.
तर 26/12चा माझा मित्र विजय साळसकर यांनी पण इथल्या अंडरवर्ल्ड मधल्या अनेक भानगडी मला सांगितल्या होत्या, ज्या लोकांना माहिती नाहीत, मी त्यांच्याकडून ज्या ऐकलेल्या होत्या त्यातले अनेक प्रसंग लस्ट फॉर मुंबईमध्ये आहेत.
हो. बर. हा हा हा. एखादा प्रसंग सांगा ना आम्हाला त्याच्यातला.
आहेत अनेक, तुम्ही मुळातून वाचा.
बर बर.
म्हणजे त्याच्यात एक प्रसंग आहे की एका कपडा मिलच्या मालकिनीनं एका बड्या गँगस्टरला कसा ठार मारला होता मैदानावर, त्याची कहाणी आहे त्याच्यामध्ये.
हा हा. हं.
तिचं नाव मी याच्यात नैनी पटेल असं लिहिलेलं आहे.
हं.
पण मी ही स्वतः पाहिलेली मुंबई आहे.
हो.
मी माझे दोन चुलते हे गिरणी कामगार होते, त्यामुळं वाण्याच्या चाळीमध्ये माझं बालपण अनेक वेळा दर मे महिन्यामध्ये किंवा दिवाळीमध्ये आम्ही तिथे असायचो.
हं. हो. हो.
आणि गिरण्यांच्या भोंग्यावर जागी होणारी मुंबई मी पाहिली.
मुंबई बघितलेली आहे.
आणि नंतर मी हे झालो, मुंबईचा जिल्हाधिकारी झालो.
हो.
तिथलं जीवन फार वेगळंच होतं, रम्य होतं.
हा.
तिथे सड्यागड्यांची खोली म्हटलं जायचं, म्हणजे गाववाल्यांची खोली, म्हणजे जे फक्त पुरुषच राहायचे असे.
बर. म्हणजे काय? हा. हं.
पण एका 10 बाय 15च्या खोलीमध्ये
हं.
कमीत कमी 70 लोक राहायचे. 10 बाय हो.
म्हणजे आपल्या लोकल ट्रेनचा डबाच झाला की तो.
आणि जशी गिरणीमध्ये कामाची पाळी असायची तशी यांची झोपायची पाळी असायची.
हं. झोपायची पाळी असायची.
3 पाळीमध्ये ते झोपायचे. पण तरीही पहिले प्रत्येक मजल्यावरचे बाथरूम मर्यादित होते आणि त्यामुळे सकाळी जी संडाच्या बाहेर जी गर्दी व्हायची आणि हातामध्ये डालड्याचा डबा घेऊन
हो हो. हो. हं. हो.
25-25, 30-30 लोकांची अशी लाईन असायची.
हं, हा.
आणि तो अनुभव मी घेतलेला आहे की भयंकर असायचं.
हं.
गावाकडून आल्यावर अचानक डालडा घेऊन 35 लोकांच्या पाठीमागं उभं राहायचं. त्यामुळे लोक मला पुढं विचारायचे की जीवनामध्ये एवढे व्याप त्याप आणि कळा वेदना तुम्ही
हं. कुठे सोसल्यात?
कुठं सोसल्या, तर तिथे पहिल्यांदा डालड्याचा डबा घेऊन खऱ्या कळा वेदना आम्ही तिथे सोसल्या.
हं. <laughs> हा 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 हा. आणि हं.
आणि नंतर मी मुंबईचा कलेक्टर झाल्यावर जो 26/12चा 26/11चा जो बॉम्बस्फोट झाला, माझ्या हातीमध्ये एअरपोर्टवर सुद्धा तो बॉम्बस्फोट झालेला, एक टॅक्सी उडवलेली.
हो. हं. हं. हं.
तर ह्या आपला आर्थर रोड जेलमध्ये
हं.
न्यायालय उभं केलं होतं ना, म्हणजे गँगस्टर बाहेरून कोणी हल्ला करू नये म्हणून आत कोर्ट उभं केलेलं होतं.
हं. हो. हो हो. हो.
तर तो कोणी ज्यांनी 100-200 माणसं मारली, तो पाकिस्तानी कसाब कसाब, तर मी ज्या वेळेला साक्ष द्यायला गेलो होतो त्यावेळेला कसाबसा तिथं आरोपीच्या पिंजऱ्यात बसलेला होता.
कसाब म्हणताय तुम्ही? हा हा. हां. हो.
17-18 वर्षाचा, एवढा निष्पाप वाटत होता की जसं काही आपल्या चाळीच्या एखाद्या बाहेरच्या बाल्कनीत आपला भाचा बसावा तसा तो दिसत होता.
हं. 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 हं.
आणि उज्ज्वल निकमच तिथं होते.
हो.
आणि उज्ज्वल निकमनी सांगितलं त्याला, अरे कसाब मियाँ, ये हमारे विश्वास पाटील है, बहुत अच्छा उपन्यास लिखते हैं, एक दिन हम आप पर भी लिखेंगे.
हां. हां.
तर हे दोन्ही बाजूनं ॲज अ जिल्हाधिकारी, बडा ऑफिसर म्हणून आणि चाळीतला पोरगा म्हणून मुंबईची जी वेगवेगळी मी स्थित्यंतर पाहिलीत ती लस्ट फॉर मुंबईमध्ये लिहिलेली आहे.
हं. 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 हं.